आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, महायुतीच्या महिला कार्यकर्त्या, पदाधिकारी या देखील या ताफ्यामध्ये उपस्थित आहेत. येत्या वीस मेला मुंबईमध्ये लोकसभा साठी मतदान होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज मुंबईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात त्यांची सभा देखील होणार आहे आणि या रोड शोच्या माध्यमातून ते मुंबईकरांना अभिवादन करतायत आणि लोकांकडून कडून देखील त्यांना मोठा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतोय. सकाळपासूनच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच मोदींची वाट पाहत होते आणि अखेर मोदी मुंबईमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या रोड शोला सुरुवात देखील झाली आहे. तर काहीच वेळापूर्वी आपण पाहिलं की लहान मुलं ही लेझिम खेळत ढोल ताशाच्या गजरामध्ये मोदींच्या स्वागताची तयारी करत होती आणि अखेर त्यांचा तो क्षण आलेला आहे आणि या सगळ्यांनीच मोदींची एक झलक मिळवण्यासाठी या ठिकाणी गर्दी केली आहे. मुंबईमधल्या घाटकोपरमध्ये मोदींचा रोड शो होतोय. तर या रोड शोच्या पार्श्वभूमीवर अनेक बदल आज मुंबईमध्ये करण्यात आलेले आहेत. त्यातला सगळ्यात मोठा बदल म्हणजे मुंबई मेट्रोची घाटकोपर ते जागृती नगर दरम्यानची सेवा संध्याकाळी सहा वाजल्यापासून बंद करण्यात आली आहे. त्यामुळे मुंबई मेट्रोने घाटकोपरपर्यंत प्रवास करणाऱ्या मुंबईकरांचे मोठे हाल देखील होत आहेत. मात्र एकीकडे मेट्रो बंद आहे तर दुसरीकडे असंख्य लोक या ठिकाणी मोदींच्या स्वागतासाठी जमा झालेली आहे, मोदींची एक झलक पाहण्यासाठी जमा झालेली आहे. अतिशय उत्साहामध्ये त्यांनी मोदींचं स्वागत केलंय. तर रस्त्याच्या दुतर्फा लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि सोबतच पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त देखील पाहायला मिळतोय. कुठलीही अघटित घटना घडू नये म्हणून प्रशासनामार्फत सगळी जबाबदारी घेण्यात आलेली आहे आणि या परिस्थितीचा आणि इथे नेमकं काय वातावरण आहे आपण जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी गोविंद तुपे पुन्हा एकदा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर गोविंद, आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे लोकांना अभिवादन करतायत, त्यांच्या रोड शोला सुरुवात झाली आहे.